स्टेट ट्रान्सपोर्ट महाराष्ट्र राज्य ST महामंडळ किनवट आगार यांनी आम्हाला सरस विद्यालय मांडवी येथे आज दिनांक 27 जून 2024 रोजी विद्यार्थिनीसाठी घरपोच पास आणून देण्याचं जे महत्तम कार्य केलेलं आहे, आम्ही सर्व स्टाफ, संस्था आणि सर्व कर्मचारी आभारी आहोत. तद्वतच या महामंडळाचे अधिकारी दिनेशजी पुसनाके साहेब इथे येऊन त्यांनी आम्हाला मनोज पुसनाके इथे येऊन आम्हाला पास देण्याची सर्व विद्यार्थ्यांना ही फार मोठं काम केलेलं आहे आणि आम्ही त्यांचेसुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमचे Jaiswal sir, VB sir, Padgilwar sir, Jadhav sir या ठिकाणी उपस्थित राहून या छोटेखानी कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि म्हणून मी त्यांचे या ठिकाणी सुद्धा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. यापुढे सुद्धा महामंडळाचं सहकार्य आम्हाला राहील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.